Nashik रोडला आय.एस.पी/सी.एन.पी वेल्फेअर फंड कमिटीच्या वतीनं मोठ्या उत्साहात गणेश उत्सव साजरा करण्यात आला आहे. या उत्सवामध्ये पोलीस स्टेशन शेजारील मेन गेट मैदानावर भव्य जेजुरी गडाचा देखावा उभारण्यात आला असून जो सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. या प्रसंगी मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी सपत्नीक विघ्नहर्त्याची पूजा अर्चा केली.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपाजयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
सोबतच गणेशोत्सवाच्या आयोजनामध्ये विविध पदाधिकारी आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाला कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, रामभाऊ जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, खजिनदार अशोक पेखडे, डॉक्टर संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, बबन सौद, निवृत्ती कदम, राजू जगताप, मनीष कोकाटे, संदीप व्यवहारे, शैलेश जाधव, विनोद गांगुर्डे, समाधान भालेराव, सतीश चंद्र मोरे, बाळकृष्ण सानप, राजेंद्र वारुंगसे, संपत घुगे, सचिन चिडे आणि वेलफेअर सोसायटीचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. सर्व मान्यवरांचं स्वागत निलेश जाधव, अण्णा सोनवणे, सुधीर पगारे, अप्पाजी जगताप, श्रीपाद काजळे, मुरलीधर जगताप, दत्तात्रय टिळे आणि मच्छिंद्र जाधव यांनी केलं.
याही वर्षी India Security Press Currency Note Press Welfare Fund कमिटीच्या वतीनं अतिशय उत्साहात गणेशाची स्थापना आज या ठिकाणी झालेली आहे. गेल्या 70 वर्षाची परंपरा असलेला वेलफेअर फंड कमिटीचा गणेश उत्सव यावर्षी या मंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी आपल्या सर्वांचं कुलदैवत खंडेराव महाराज यांच्या जेजुरी गडाची प्रतिकृतीचा देखावा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व नाशिककरांना, सर्व आय.एस.पी.सी.एन.पी मधील कामगार बांधवांना, त्यांच्या कुटुंबियांना विनंती करतो की आपण सर्वांनी सहपरिवार सहकुटुंब या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा, अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना गणेश जयंतीच्या व या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या मजदूर संघाचे जॉईंट सेक्रेटरी बबनराव सहित 70 वर्षापासून आय.एस.पी.सी.एन.पी वेलफेअर फंड कमिटीची जी परंपरा या ठिकाणी चालू आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी वेलफेअर फंड कमिटीच्या माध्यमातून आज गणेश स्थापना या ठिकाणी झालेली आहे. खऱ्या अर्थानं यावेळेस नवीन पायंडा या ठिकाणी आम्ही सर्वांनी घेतलेला आहे आणि निश्चितच आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, कुलदैवत जेजुरीचा खंडेराया यांचं आपण प्रतिकृती गड म्हणून या ठिकाणी देखावा या ठिकाणी साजरा केलेला आहे. माझी सर्व गणेश भक्तांना, त्याचबरोबर आय.एस.पी.सी.एन.
सर्व कामगार बांधवांना, अधिकाऱ्यांना विनंती आहे की यांनी सर्वांनी आपण त्या ठिकाणी याचा दर्शनाचा लाभ घ्यावा, या ठिकाणी अशी विनंती करतो. पुन्हा एकदा गणेश भक्तांना या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.